आम्हाला घालून दिलं. या मंडळातील अनेक कार्यकर्ते म्हणजे नव्वद टक्के कार्यकर्ते हे संघाचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे संघाचा जो विचार आहे, आचार आहे, जे नीती आहे, रीती आहे, जी सेवा आहे, हे जोपासण्याचं काम म्हणून मंडळाने केलं. म्हणजे एक छोटंसं उदाहरण, गेली वीस वर्षापासून साईबाबांचा रथ आणि पालखी जेव्हा गावातून मिरव मिरवल्या जाते त्यावेळेस अनेक साई लाखो भक्त साई भक्तांना सुखरूप दर्शन व्हावं, चांगलं दर्शन व्हावं यासाठी या मंडळातील कार्यकर्ते हे त्या भक्तांची व्यवस्था करण्यामध्ये जुंपलेले असतात. अनेक तरुण आपला व्यवसाय उद्योग सोडून त्या काळामध्ये बाबांच्या पालखीबरोबर असतात. त्यानंतर शिर्डीमध्ये हिंदू साम्राज्य दिन, ज्यावेळेस हिंदूंचं साम्राज्य निर्माण झालं अशा दिवशी छत्रपती शिवरायांचं जे हिंदू साम्राज्य दिनाचा कार्यक्रम आहे तो सुद्धा जोमात साजरा केला जातो. गावामध्ये आपल्या द्वारकामाई समोर जी होळी होते, गेली तीस वर्षापासून त्या होळीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन गावातील लोकांचा कसा मोठा उत्सव साजरा होईल अशा पद्धतीने या द्वारकामाई समोर जे होळीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या क्रांतियुवक मंडळाचा मोठा सहभाग असतो. दिवाळीमध्ये अनेक साई भक्त या शिर्डीमध्ये येतात आणि बाबांच्या नगरीमध्ये, बाबांच्या समोर, बाबांच्या दरबारात एक तरी दिवा लावावा असा त्यांचा मानस असतो. त्यासाठी क्रांतियुवक मंडळाने गेली काही वर्षापासून याच द्वारकामाई समोर एक दीपक बाबा के नाम असं करत एक मोठा जल्लोष, दीपोत्सव असा आपण साजरा करत असतो. छत्रपती शिवरायांनी ज्या साडेतीनशे गडगड किल्ल्यांची निर्मिती केली, जिंकले, ज्यामध्ये स्वराज्य निर्माण केलं, त्या स्वराज्य बघण्यासाठी क्रांती ट्रेकर्स या तरुणांचं एक ट्रेक वर्षातून अशा दोन ट्रेकिंग या गडकोट किल्ल्यांवर केले जातात. एक धाडस निर्माण करणं असा त्याच्यामधून उद्देश निर्माण होतो. गावामध्ये सन्मित्र मंडळाने जी दहीहंडी उत्सव साजरा केली त्याच्यामध्ये सहभाग होऊन आपलं स्वतंत्र अस्तित्व असं न दाखवता गावाच्या उत्सवामध्ये, गावाच्या दहीहंडीमध्ये सक्रिय सहभाग असतो तो क्रांतियुवक मंडळाचा.
कोजागरीसारखे राष्ट्रभक्तीपर गीतं म्हणत, राष्ट्रभक्तीपर अशा काही गोष्टी सांगत कोजागरीचा मोठा उत्सवही क्रांतियुवक मंडळाच्या वतीने साजरा केला जातो. देशात अनेक चांगल्या घटना घडतात किंवा काही समस्या येतात, अशा समस्येच्या वेळेस क्रांतियुवक मंडळ हे जल्लोषही साजरा करतं आणि जेव्हा समस्या निर्माण होतं त्या समस्येचा तोडगा काढण्यासाठी, तिथं सेवा पुरवण्यासाठी, म्हणजे साधारणतः आपण भूकंप बघितला, जो गुजरातमध्ये भूकंप झाला, त्यानंतर वेगवेगळ्या घटना झाल्या, अशा ठिकाणी सेवा कार्य करण्यासाठी आपल्या मंडळातले जवळजवळ पन्नास कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. या मंडळाची एक आणखीन विशेषता अशी आहे, या मंडळाचे जे कार्यकर्ते घडतात ते अनेक मोठ्या पदावर जे सरकारी ज्या नोकऱ्या आहे, म्हणजे आमच्यात एक मित्र आहे.